आणि म्हणून जर ठणकावून सांगा की तुम्हाला जर मतदान पाहिजे असेल तर आमच्या गायरान जमिनीचे सातबारे मिळाले पाहिजे.
विनम्र अभिवादन करतो. उपस्थित खरसुंडीचे सर्व समाज बांधव आणि ज्यांनी हे उपोषण सुरू केलं असे जयसिंग वीर, आपल्या सर्वांना मी जय भीम करतो. अतिशय मूलभूत प्रश्नासाठी हे आंदोलन सुरू आहे. स्वातंत्र्याच्या आणि लाईटीचं वावड आहे. माईक मध्ये माझा आवाज आला की लाईट जाणार, कारण हे सोपं नसतंय. मी इथं आलोय ते बऱ्याच जणाला माहित आहे आणि मी इथं काय बोलणार आहे ते त्यांना ऐकण्याची क्षमता नाही, त्याच्यामुळे ते लाईट जाणार. तर त्यांनी काही फरक पडत नाही. हा लढा अतिशय महत्वाचा लढा आहे की स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा आमचा जमिनीचा संघर्ष संपलेला नाही. कालच अण्णाभाऊ साठेंची जयंती झाली. ये आझादी झोटी है, हे स्वातंत्र्य खोटं आहे, हे त्यांचं जे वाक्य आहे ते आजही लागू होतं. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक स्वातंत्र्य दिलं, त्या सामाजिक स्वातंत्र्य आम्हाला मिळालंय का हा प्रश्न पडतोय. लढण्याचाही एक अंत असतो, किती लढावं. आज 1965, माझा जन्म 1985, म्हणजे 1965 पासून हा लढा सुरू. किती पिढ्या लढतायत, काय मागतायत की सात बारे द्या, गायरान जमिनीचे सात बारे. आज जयसिंग वीर सारख्या लढाऊ नेत्यांनी पुढे येऊन या गावामध्ये उपोषण सुरू केलं. पण काय करणार, त्यांचे केस काय जरांगे होणी दिसत नाही.
कारण त्यांना मंत्री भेटायला जाते, त्यांच्या आंदोलनाला आमचा पण पाठिंबा आहे, पण यांच्या आंदोलनाला काय कोणी भेटायला आलं नाही. कारण काय, हे दलिताचं आंदोलन आहे, हे बाबासाहेबांच्या लेकराचं आंदोलन आहे, हे गोरगरीब, शोषित, पीडित, वंचितांचं आंदोलन आहे आणि या आंदोलनाला भेट देण्याची यांना लाज वाटते. आमचा आवाज हा जातच नाही. कितीही आक्रोश केला तरी यांचा असणार बधीर झालेले कानपाड उघडत नाही. आज मी लातूरून आलो, अंबाजोगाईहून आलो. हा गायरान जमिनीचा प्रश्न आहे, दलित अत्याचाराचा प्रश्न आहे. त्या पांगरी गावामध्ये मी आज जाऊन आलो, त्या आई वडिलांना भेटून आलो. सातवीत शिकणाऱ्या पोराला 1 लाख रुपये फीस देऊन लातूरच्या वसतिगृहात पाठवलं अरविंद खोपेला. त्या वसतिगृहात त्याला मारून टाकलं. त्या नराधम शिक्षकांनी त्याला जातीवाद करून मारून टाकलं. कुठं कुठं लढायचं आणि किती लढायचं, सगळं आमचं धोक्यात आहे. आज दलितांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे, पण आम्हाला न्याय मिळत नाही, आमचा आवाज ह्यांच्यापर्यंत जात नाही. दादासाहेब गायकवाडांनंतर ही गायरान जमिनीची चळवळ बंद पडली, त्यानंतर जमीन वाटपाचा कार्यक्रम बंद पडला. आता काल न्यायालयाने सांगितलं SC ST वर्गीकरण, त्या राज्याला अधिकार दिले, तुम्ही जाती जातीत आरक्षण देऊ शकता, वाटू शकता. अरे बाबा, तुम्हाला वाटतंय की आम्ही श्रीमंत झालो, या आमचे चेहरे आरक्षण मिळालंय का? काही लाभ घेतलाय का आरक्षणाचा? घेतलाय का काही लाभ? काय मिळाला आम्हाला लाभ की आम्ही डोळ्यात तुमच्या सलाय लागलो? आमच्या SCचा बॅकलॉगच तुम्ही भरला नाही, तुम्ही तिथं वर्गीकरणाचं धोरण आणता. आमचा बॅकलॉग कुठे आहे? म्हणजे आरक्षण सुद्धा हिसकावून घ्यायचं, दलित अत्याचारात तडफडून मारायचं आणि गायरान जमिनीचे सातबारे सुद्धा द्यायचे नाही, शिक्षण हिसकावून घ्यायचं. मुळात हा फक्त गायरान जमिनीचा प्रश्न नाही, तर आम्ही पुन्हा कसे गुलाम होऊ हा असणारा यांचा अजेंडा आहे. काय लागतंय? हे फक्त 1 मिनिटाचं काम आहे.
1985च्या आधी ज्यांच्या ज्यांच्या ताब्यात गायरान जमिनी आहेत त्यांना सात बारे दिले पाहिजेत, हे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे. हा 1965चा लढा आहे. एक मिनिटाचं काम आहे, एक मिनिटाचं, पण कुणी करायला तयार नाही, कारण तिथं जमीन 500 एकर आहे आणि त्याच्यावरती डोळा इथल्या सगळ्या प्रस्थापित मनुवाद्यांचा आहे की ती जमीन त्यांना लाटायची. आज ना उद्या, आज ना उद्या तुम्ही जर गाफील राहिलात तर हे तुमच्याकडून हिसकावून घेतल्याशिवाय राहणार नाही. इथं अनेक तरुण बसलेत, तुम्हाला चळवळ करावं लागेल. तुमच्या मागच्या पिढीने कसं तरी रेटत रेटत इथवर आणलंय, तुम्हाला ते वाचवण्यासाठी संघर्षाचं आंदोलन उभा करावं लागेल. आणि हे जे तुम्ही आंदोलन उभा केलंय त्याबद्दल मी तुम्हाला जय भीम करतो आणि त्याला बळ देण्यासाठी या ठिकाणी लढल्याशिवाय पर्याय नाही, नाही तर गुलामी येणं आल्याशिवाय राहणार. आम्हाला तर वाटायला लागलं ते रामदेव बाबावानी कपडे घालून काहीतरी झाडाचा पाला बनवित असतो तर बरं झालं. नागपूरला मी मागं बी सांगितलं तुम्हाला, नागपूरला त्या पठ्ठ्याला 500 एकर जमीन दिली नितीन गडकरींनी. कशाला? गोमूत्राची फॅक्टरी बनवाय, गोमूत्र बॉटल मध्ये टाकून विकायची फॅक्टरी. एका चुटकीत 500 एकर जमीन दिली. पण आमचं काय? यांना रामदेव बाबा महत्वाचा आहे, पण दलित महत्वाचे नाही. हे आमचं सरकार नाही, ही आमची व्यवस्था नाही, हिला आमचा आवाज ऐकायला येत नाही. तुम्ही थोड्याफार चांगले कपडे घालून जयंतीत नाचलात तरी यांच्या डोळ्यात खुपत. यांना माहित आहे की जर यांना सातबारा मिळाले, जर यांच्या नावावर जमिनी झाल्या, 5 एकर का होईना, तर आज 5 एकर जमीन नावावर असलेल्याला बँका लोन देतात, स्कॉर्पिओ देतात, बंगले देतात, गाड्या देतात. त्या तुमच्याकडे आल्यावर कसं चालन? तुम्ही गाड्यात फिरलेलं कसं चालन? आज ती जमीन मेलेल्या अवस्थेत आहे. जमीन सुद्धा मरती, तिचं नाव गायरान असतं. आज त्या जमिनीचं मड आहे, मड. नुकसान झालं तर पीक विमा मिळतोय? मिळतोय का? जोरात बोला, मी तुम्हाला बोलायला आलो का मी एकटाच वरडू?
सत्याग्रह केलेला आहे.
मोठ्याने बोला.
मिळतोय का पीक विमा? त्याच्यावर कर्ज काढायचं म्हणलं तर मिळतोय का? शिक्षणासाठी काय पाहिजे तर त्याच्यावर कर्ज मिळेल का? त्याची अवस्था काय मेलेली आहे आणि तिला जिवंत करण्यासाठी आम्हाला सात बारा पाहिजे, तरच ती जमीन जिवंत होणार. आणि म्हणून हा लढा अतिशय महत्वाचा लढा आहे. तुम्ही या लढ्याला सहज घ्यायचं नाही. या ठिकाणाहून ठणकावून सांगा की गायरान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. तुम्हाला एकत्र यावं लागेल आणि एल्गार पुकारावं लागेल, भांड करावं लागेल. तुम्हाला लढण्यासाठी नामांतर शहीदांसारखं पेटून उठावं लागेल आणि आपले हक्क अधिकार हिसकावून घेण्याचं आपल्या बापाने सांगितलंय, ते हिसकावून घेण्याची ताकद ठेवावं लागेल. बिलकुल झुकायचं नाही. या गुलामीच्या माना अशा लिचापिचा ठेवायच्या नाही. ताट स्वाभिमानाची मान या ठिकाणी जिवंत ठेवायची. आपण आयऱ्या गायऱ्याची नाही तर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे, एवढं लक्षात ठेवा. चार लोक इथं बसतील, आंदोलन करतील असं समजू नका. रोज या, आक्रोश करा, तुमचे व्हिडिओ काढा, ते व्हिडिओ माझ्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यवस्थेला दाखवण्याचं काम मी केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून. नाहीत येत. आज 15 दिवस, किती दिवस झाले? 12 दिवस झालं. कुणी आलंय का? 12 दिवस झालं, कुणी आलंय का? कुणी आलंय? भावी आमदार, आजी आमदार, माजी आमदार, आताचे आमदार कुणी आलंय का? मतदान मागायला येतील, गाडीला निळा झेंडा लावतील. आमचा निळा झेंडा तुमच्या मत मागायला लागेल, तुमचं मतदान लागेल, पण तुम्हाला जमीन कशी देतील? जमीन दिल्यावर तुमची प्रगती होईल. ती प्रगती होऊ द्यायची नाही. प्रगती झाली तर तुम्ही स्वाभिमानाने जगा, ते स्वाभिमानीपणाने जगू द्यायचं नाही. जमीन वाटपाचा कार्यक्रम बंद आहे या देशात. आमच्या हक्काच्या जमिनी दिल्या जात नाहीत, वतनाच्या जमीन लुटल्या आणि गायरानाचे सातबारे सुद्धा देत नाहीत. राजकारणासाठी आमच्या मुद्द्याचा वापर करतात.
त्या सगळ्यांना मी इशारा देतोय, बीडचा या मतदारसंघातून जो कोणी आमदार होणार आहे, पत्रकार बांधव आहेत, त्यांनी व्यवस्थित रेकॉर्ड करावं आणि तेवढं कट करून त्यांना पाठवलं तर आणखी मी तुमचा आभार व्यक्त करेन की ज्याला कुणाला इथं आमदार व्हायचंय त्याला मी सांगतोय की आता आमच्या करचुंडीच्या बौद्ध बांधवांचा अंत बघू नका. आणि नुसते करचुंडीचे बौद्ध बांधव नाहीत, तर त्यांच्या पाठीशी बीड जिल्ह्यातले बौद्ध बांधव सुद्धा आहेत. हा प्रश्न जर सोडवण्यासाठी ज्यांना कुणाला आमदार व्हायचंय त्यांनी प्रयत्न जर केला नाही तर मतदानावर बहिष्काराची भूमिका घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, हा सुद्धा इशारा या माध्यमातून. आणि जर मतदानावर बहिष्कार टाकला, यांना वाटत असेल 250-500 मतदानाने काय होईल, तर ते राजकारणात आहेत. शेवटच्या दिवशी लोकसभेला किती मताचा खेळ झाला हे त्यांना चांगलं माहित आहे. आणि मुंबईमध्ये एक खासदार 48 मतांनी पडला, तर मत आमचे तुम्हाला वाटतं ना 250 तर 500, 50 मतावर सुद्धा खेळ लागतो. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आमचा बाप कुणी नाही तर तुमचा बाप मतदार आहे, हे असणार यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून जर ठणकावून सांगा की तुम्हाला जर मतदान पाहिजे असेल तर आमच्या गायरान जमिनीचे सातबारे मिळाले पाहिजे. फुकट 500 रुपयासाठी आणि 1000 रुपयासाठी पळू नका. नाही तर आता तर आली लाडली बहीण, सगळ्याचे चेहरे टवटवी झाले, साऱ्या रांगेला लाईनीला लागून परेशान आहे. असंच येडं बनवलं होतं जनधनच्या वेळेस, 15 लाख येणार आहेत म्हणे, बाबा उठ लाईनीला जा. त्या डोल्याला बायको नाही काय नाही, गुडगुडीत दिसतंय, जाता जाता 15 लाख टाकीनच. टाकलेत का? असंच येडं बनवलं उज्ज्वला आईच्या वेळेस, असंच येडं बनवलं उज्ज्वला आईच्या वेळेस. पेढे वाटायची माऊली सकाळीच, काय झालं उज्ज्वला आली, आता दिसती रानामध्ये लाकडं असताना. यांच्या नादी लागू नका, लाडली बहीण अमुक ढमुक. हे 1500 1000 रुपये तुला ठेव म्हणाव, आम्हाला आमचं गायरान जमीन दे, आमच्या पिढ्या त्यातून सुधारणार आहेत, हे सुद्धा आम्ही सांगायला या ठिकाणी लावलो. आणि म्हणून मी तुमच्या ठामपणे पाठीशी आहे. मी हे निवेदन घेऊन जेव्हा या 5-6 दिवसात मुंबईला जाईल तर हे निवेदन घेऊन मी मंत्रालयात गेल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून.
होय, माझ्याकडे आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही. 3 महिन्यांनी आमदार झालो तर तुम्हाला आंदोलन करायची गरजच नाही. आणि नाही झालो तर आमदार आणि खासदारपेक्षा पॅन्थरची ताकद मोठी असते. कोणताही मुद्दा मार्गी लावण्याची क्षमता त्याच्यात असते, एवढं लक्षात ठेवा. आणि पॅन्थरची ताकद तुमच्या मी पाठीशी उभा करायला इथं आलेलो आहे. पण तुम्हाला बघतोय तर लयच मरगळलेली अवस्था आहे. तुम्हीच इथं जयसिंगरावला साथ देत नाही असं वाटायला लागलं. ते तुमच्या हक्कासाठी आमचे बीडमध्ये राहणारे वीर साहेब, गोटू वीर साहेब सातत्याने मला फोन करतात, अनेक नेत्याला मेसेज टाकतात, मोठ्या छोट्या त्यांच्या संपर्कातल्या सगळ्या नेत्याला मेसेज टाकतात. त्यांचं काय आहे हो, ते शहरात राहतात, त्यांना काही गरज आहे का? पण मी गावाचा माणूस आहे, काहीतरी केलं पाहिजे, माझ्या समाजाला मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे, ही तळमळ त्या बिचाऱ्याची.
भरपूर
म्हणून आमच्या आमच्या मागे लागतात, या कुठे आहेत तुम्ही? मग तुम्ही साथ दिली ना पाहिजे का नाही? तुम्ही साथ दिली पाहिजे का नाही? अरे मी बोलायला आलोय.
हो, द्यायला पाहिजे.
तुम्ही आजपासून हे आंदोलन तीव्र करा. त्याचा आवाज मी रोज गाजवल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगतो. तीव्र करा आंदोलन आणि रोजची अपडेट द्या. आणि जर यांनी लयच दुर्लक्ष केलं तर मग आम्हाला पॅन्थरची भूमिका घेऊन या ठिकाणी स्ट्रॉंग भूमिका घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही. यांनी आणखी लक्ष नाही दिलं, फक्त तुम्ही आंदोलनात तीव्रपणे राहा. याच ठिकाणी करचुंडीचे किती येतात मला माहित नाही, पण महाराष्ट्रातले कार्यकर्ते इथं बोलून, हजारो कार्यकर्ते इथं बोलून गायरान परिषद करचुंडीमध्ये घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. समग्र महाराष्ट्राचा हा प्रश्न आहे. उस्मानाबाद मध्ये एका गावात जेसीबी लावला, पीक त्या ठिकाणी पेरणी केलेली होती, एवढं एवढं पीक आलं. बरं, हरामखोर काय करतात, पेरू देतात, एवढं येऊ देतात चांगलं, आणि मग जेसीबी घेऊन येतात. त्यावेळेस मी घुसलो, त्याच्यात जेसीबी फोडून टाकले आणि तुला असणार पहिलं माझ्या अंगावरून जेसीबी चालव म्हटलं, ही गायरान हटू देणार नाही. आजपर्यंत पुन्हा जेसीबी तिकडे आला. हे लढू आपण, जेसी तुमचं गायरान कुठं जाणार नाही, पण त्याला कायदेशीर नावावर झालेली मान्यता मिळवणं आज गरजेचं आहे. आणि ती मान्यता मिळवण्यासाठी आपण लढू. इथून नेटवर्क प्रॉब्लेम आहे, जिथं रेंज येईल तिथून मी कलेक्टरला फोन लावेल, पालकमंत्र्याला बोलेल.
अशा पद्धतीने आपण हा लढा तीव्र करू आणि आपल्या पाठीशी मी पुन्हा एकदा पाठिंबा जाहीर करतो आणि हे आंदोलन मोठ्या प्रमाणात राज्यव्यापी करू. आपल्या माध्यमातून सगळ्याच गायरान जमिनीचा राज्यातल्या जो प्रश्न आहे तो प्रामुख्याने या ठिकाणी लढायला सुरुवात करू. मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या जातात, पण गायरानाचा प्रश्न सुद्धा मिटलेला नाही असतो. समाजाला म्हणजे काय काय करावं लागेल, कधी कधी आश्चर्य वाटतं की आमच्या हक्काचं जे ते सुद्धा आम्हाला मिळत नाही. आम्ही कधी भीक मागत नाही, भीक मागणं आम्ही सोडून दिलं. आमचा बाप महासूर्य जन्माला, आम्ही घरामध्ये तडफडून उपाशी मेलो, पण भीक मागणं आम्ही कधी केलं नाही. स्वाभिमानाने जगायला मागतोय तर स्वाभिमानाने जगणं आम्हाला दिलं जात नाही. तुम्हाला गुदमरून तडफडून मारण्याचा यांचा प्लॅन असतो. त्यामुळे आपण सतर्क व्हा, एक व्हा, एकजुटीने एकत्र या. 1965चा लढा अनेक पुरावे आहेत. त्या काळातल्या इथल्या असणाऱ्या लाभार्थ्यांनी केलेल्या आंदोलनाचे पुरावे आहेत. कितीही पुरावे मांडले तरी हे ऐकत नाहीत. त्याच्यामुळे मताची ताकद ही आपल्याला येणाऱ्या काळात दाखवावं लागेल आणि त्यासाठी संघटितरित्या संघर्ष करू आणि हा लढा जिंकू असा आव्हान करतो आणि तुमची ही मागणी राज्यव्यापी करतो असं या ठिकाणी जाहीर करून थांबतो. जय भीम.